बेसवर जे जे बसले आहेत त्यांनी खाली
त्या गाड्या पाठीमागे तशाच उभ्या राहू द्या. ती टेम्पो मागे, टेम्पो मागे जाऊ द्या, टेम्पो.
सुखाची दुःख घालून घेतली.
त्या गाड्या रिवर्स काढा.
दादा, त्या बेसवरती पण लोक बसले, त्यांनाही सरकवायला सांगा. लेफ्ट साईडला दादा, हो दादा.
पिंटू भाऊ, पिंटू भाऊ, पिंटू भाऊ.
तो टेम्पो पाठीमागे घ्या, टेम्पो. त्या बाकीच्या कार पण मागे जाऊ द्या, पुढे नका घेऊ कार त्या. कार पाठीमागे घ्या, कार मागे जागा आहे, मागे मोकळे, मागे जाऊ द्या. रिकामं केलेलं आहे, मागे जाऊ द्या त्या गाड्या.
पिंटू भाऊ, पिंटू भाऊ.
बोला, बोला.
त्या लेफ्ट साईडला बेसवरती पोरं जी बसलेली आहे, त्यांना खाली उतरवा.
तो
बेसवरती बेस पिलरपाशी.
हे बेसवर बसलेले मंडळी खाली उतरा. ए, जागे. खाली उतर, खाली उतर. ए, तू खाली उतर. उतर सगळे खाली. ती मागे काढा गाड्या, मागे काढा, मागे. या स्टेजवरची मंडळी फक्त फोटोग्राफर राहतील लाईव्ह स्टेजवर. खाली उतरा तुम्ही बाकीचे. खाली उतरा, भगवा शाल उतर खाली. टेम्पो पाठीमागे चालला, या कार पण मागे घ्या, कार पण मागे घ्या. इथं समोर उभे असलेले मंडळी माझ्या समोरचे, तुम्ही नक्की शिवभक्त आहात का? शिवभक्त आहात का तुम्ही? मग आपली काय जबाबदारी, नैतिक जबाबदारी काय आपली?